मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करतो आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना लागू महागाई D A आणि D R, D A आणि D R फरक थकबाकी मिळणार. या संदर्भामध्ये बातमी पुढील प्रमाणे पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना लागू होणार का महागाई भत्ता? याबाबत बरोबर फरकाची थकबाकी रक्कम सुद्धा मिळणार. किती टक्के महागाई भत्ता प्राप्त होणार, थकबाकी केव्हापासून मिळणार? चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची आणि आनंदाची असल्यामुळे आपल्या सर्व मत मित्र परिवारांना शेअर करा. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. महाराष्ट्र राज्य सरकारी सेवेतील कार्यरत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. येत्या काही दिवसात केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता पुन्हा एकदा वाढवला आहे. या वर्षात मार्च मध्ये केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढवण्यात आला आहे. त्यावेळी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात आता दोन टक्क्याने वाढ करण्यात आली होती. आता त्यावेळी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यातील झालेली वाढ ही जानेवारी महिन्यापासून लागू करण्यात आली. आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता तीन टक्क्याने वाढवण्याची शक्यता आहे. ही वाढ जुलै महिन्यापासून प्राप्त होईल किंवा लागू होईल. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पंचावन्न टक्के इतका आहे आणि यामध्ये तीन टक्क्यांची वाढ झाली तर तो अठ्ठावन्न टक्के होणार आहे. मात्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना ही वाढ केव्हा मिळणार हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न असून अजूनही भत्ता त्रेपन्न टक्के इतकाच आहे. राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दोन टक्के महागाई भत्ता वाढीची गेल्या अनेक दिवसापासून वाट पाहत आहे. याबाबत एक नवीन अपडेट हाती आले किंवा मिळणारा महागाई भत्ता केव्हा लाभ होईल याबाबत महाराष्ट्र शासन राज्य सरकारी सेवेतील कर्मचारी आणि पेन्शनधारकांना लवकरच आनंदाची बातमी मिळणार आहे. खरे तर रक्षाबंधनच्या आधीच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता सुधारित होईल अशी आशा होती, मात्र तसे काही झाले नाही. आता लवकरच राज्य शासन सेवेतील सरकारी कर्मचारी व अधिकारी कर्मचारी तसेच इतर पात्र अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता आणि पेन्शनधारकांना महागाई सवलत सुद्धा मिळणार आहे. तर ऑगस्ट महिन्याच्या पगारासोबत महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे आणि मिळण्याची शक्यता आहे. मात्र ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्याहून पंचावन्न टक्के होईल. ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू असल्याने जानेवारी महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा मिळणार आहे. म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांना एकूण आठ महिन्यांची थकबाकी फरकाची रक्कम मिळणार आहे अशी माहिती देण्यात आली आहे. या अधिकृत शासन निर्णय वित्त विभागाने लवकरच जारी केला आहे आणि या बाबत माहिती देण्यात आली आहे. करिता Active Education YouTube channel मार्फत आपण हा व्हिडिओ व्हायरल करत आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.